लग्नाच्या एक वर्षानंतर मी आपल्या सासरी आले होते, कारण माझ्या लग्नानंतरच मी नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरात होते. नवऱ्याला तिथे नोकरी लागली होती, त्यामुळे मी सासरी जास्त दिवस राहिले नाही. तसेच मला सासू सासऱ्याचा स्वभाव सुद्धा समजला नव्हता, कारण त्या काही दिवसात ते माझ्यासोबत चांगलेच बोलले होते, पण फार कमी त्यांच्यासोबत बोलणे झाले होते. माझ्या सासरी सासू सासरे आणि दीर राहत होते. नवरा मला सांगायचा की दिराचा स्वभाव फार वेगळा आहे आणि नवऱ्याचे दिरासोबत फार मोठे भांडण झाले होते. त्या दिवसानंतर नवऱ्याने आपल्या भावासोबत बोलणे बंद केले आणि दीर सुद्धा नवऱ्यासोबत बोलत नव्हता. पण एक दिवस सासूचे फारच तब्येत खराब झाली आणि तिने माझ्या नवऱ्याला फोन केला. नवरा आणि मी सासूला बघायला हॉस्पिटलमध्ये आलो. सासूची तब्येत फारच खराब होती. सासू म्हणाले की आता मला वाटत आहे की माझे जास्त दिवस उरले नाही आहे, म्हणून माझी इच्छा आहे की तू माझ्याजवळ राहावा. तर नवरा म्हणाला, आई तुला काहीच झाले नाही आणि काळजी नको करू, मी इथेच राहायला येतो. कारण आई आपल्या मुलावर फार प्रेम करायची आणि नेहमी फोन करत राहायची. त्यामुळे आता नवऱ्याने निर्णय घेतला की आपण आपल्या शहरात राहून नोकरी करायची. आम्ही काही दिवसानंतर आता सासरी राहायला आलो. आता सासूची तब्येत चांगली होते, पण नवरा वेळोवेळी सासूला दवाखान्यात घेऊन जायचा आणि तिची काळजी करायचा. आता मी पण सासूकडे लक्ष ठेवत होते, पण एवढ्या दिवसात माझ्या लक्षात आले की दीर माझ्याकडे नेहमी बघत असतो. त्याचे लक्ष माझ्याकडे असते, पण तो माझ्याशी जास्त बोलत नव्हता आणि नवऱ्यासमोर तर काहीच बोलायचा नाही, कारण नवरा आणि दिराचे बोलणे आता पण बंदच होते. माझे सासू सासरे माझ्यासोबत चांगले बोलायचे, त्यामुळे मला चांगले वाटत होते. पण एक दिवस दीर फोनवर कुणाशी तरी भांडत होता आणि त्यांना अनेक गोष्टी ऐकवत होता. मी जेव्हा दिराकडे बघितले तर दीर माझ्याकडे रागाने बघू लागला आणि मला हे बघून थोडे वेगळे वाटू लागले आणि आज समजून आले की दिरा स्वभाव फार वेगळा आहे. पण कधी कधी दीर येऊन मला चांगला बोलायचा, वहिनी म्हणून हाक मारायचा आणि कधी मला काही बनवायला सुद्धा लावत होता. त्यामुळे मला समजत नव्हते की दिराचा स्वभाव आहे कसा. एक दिवस मी नवऱ्याला म्हणाले की मला बाहेर घेऊन चला, कारण मला थोडे काम आहे. पण नवरा म्हणाला, आता माझ्या मागे फार कामे असल्यामुळे मी येऊ शकत नाही. आणि त्यानंतर नवरा ऑफिससाठी निघून गेला. नवरा गेल्यानंतर दीर मला म्हणाला की वहिनी मी तुम्हाला घेऊन चलतो. मी तर दिराकडेच बघत राहिले, पण आता मी काही बोलू शकत नव्हते, म्हणून दिराला म्हणाले ठीक आहे, आणि आम्ही बाहेर गेलो. त्या दिवशी दीर माझ्यासोबत फारच बोलला आणि त्याच्यासोबत बोलून मला सुद्धा चांगले वाटले, कारण बऱ्याच दिवसानंतर आम्ही एकमेकासोबत मनमोकळ्यापणाने बोलत होतो आणि मला तर दिराचा स्वभाव चांगला वाटला. पण मला समजून आले होते की त्याचे लक्ष नेहमी माझ्याकडे असते आणि त्यामुळे माझ्या मनात सुद्धा काही प्रश्न निर्माण व्हायचे. पण तो माझ्यासोबत फार चांगला बोलत असल्याने आता मी त्या गोष्टी थोडे विसरल्यासारखे होऊ लागले. नवरा समोर असला तर दीर काहीच बोलायचा नाही आणि माझ्यासोबत तर जास्त बोलतच नव्हता. पण नवरा कामावर गेल्यानंतर दिलाचे वागणेच बदलून जायचे आणि माझ्याशी गप्पा करायचा, मनमोकळ्यापणाने बोलायचा.
पण दिराच्या या वागण्यामुळे मला पण आता चांगले वाटत होते. एक दिवस दिराचे आणि सासूचे भांडण सुरू होते. त्यात दीर सासूला काही गोष्टी बोलत होता, म्हणून नवरा त्यांच्यामध्ये बोलला आणि त्यानंतर तर दिराचे आणि नवऱ्याचे फार भांडण होऊ लागले. ते एकमेकांसोबत फार जोरात बोलत होते. त्यांच्याकडे बघून मला फार वाईट वाटत होते आणि भांडण तर फारच जास्त वाढू लागले. त्यामुळे सासू आणि मी मधात गेले आणि त्यांना शांत केले. तरीसुद्धा ते ऐकायला तयार नव्हते. बराच वेळ त्यांचे बोलणे चालले, पण आज भांडण फार दूरवर गेले होते, त्यामुळे ते एकमेकांचा फार राग करत होते. सासू सुद्धा दोघांना समजावत होती, पण ते सासूचे सुद्धा ऐकत नव्हते. आता तर माझ्या मनात अजून प्रश्न निर्माण होऊ लागले, कारण कसे तरी दीर माझ्यासोबत बोलायचे आणि या काही दिवसात दीर बोलल्यामुळे मला चांगले वाटत होते. नवऱ्याला काम असल्यामुळे दीर माझ्यासोबत बाहेर जात होते, त्यामुळे माझे अनेक काम दीर असल्यामुळे पूर्ण होत होते. पण आज झालेल्या भांडणामुळे आता पुढे काय होईल हाच मला प्रश्न निर्माण होत होता, कारण घरात आज फार शांततेचे वातावरण पसरले होते. मी नवऱ्याला काही गोष्टी विचारते म्हटले, पण त्यांचा राग स्पष्टपणे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता, म्हणून मी काहीच बोलले नाही. जेव्हा मी किचनमधून काम करून बाहेर पडले तर दीर बाहेर बसून होते. त्यांनी माझ्याकडे बघितले पण काहीच बोलले नाही. त्यांचा चेहरा सुद्धा आज फार वेगळाच दिसू लागला. 2 दिवसानंतर दीर आपल्या मित्रासोबत कुठेतरी बाहेर गेले, तसेच तिथे 1-2 दिवस राहून परत आले. ते आले तेव्हा काही वस्तू घेऊन आले होते आणि त्याने माझ्या खोलीत येऊन त्या वस्तू दिल्या. त्यात माझ्यासाठी एक साडी होती आणि आईसाठी सुद्धा साडी आणली होती. मला तर आश्चर्यच वाटत होते की एवढे भांडण होऊन सुद्धा दिराने माझ्यासाठी साडी आणली. आणि त्याला म्हणाले की तुमचे एवढे भांडण झाले होते म्हणून मला वाटले की यानंतर तुम्ही आमच्याशी बोलणार नाही. तर दीर म्हणाले, वहिनी माझे तुमच्यासोबत भांडण झाले नाही, दादासोबत झाले आहे, म्हणून मी त्याच्यासोबत बोलणार नाही, पण तुमचा यात काही प्रश्न नाही. तुम्ही आधी पण माझ्यासाठी तसेच होते आणि आता पण तसेच आहे. मला हे ऐकून आश्चर्यच वाटले आणि दिराने माझ्यासाठी आणि सासू सासरांसाठी काही वस्तू आणल्या होत्या, पण जेव्हा मी त्यांना विचारले की तुम्ही स्वतःसाठी काय आणले, तर काहीच नाही म्हणाले. यावरून समजून आले की दिराने आपला विचार न करता घरच्या लोकांचा विचार केला, म्हणून आज दिराबद्दल मनात थोडी सहानुभूती निर्माण झाली. पण त्या दिवसानंतर दिराचे नाही माझे बोलणे अजूनच चांगले होऊ लागले आणि मनात विचार येत होता की जरी दिराचे नवऱ्यासोबत भांडण झाले तरी तो सर्वांसाठी फार चांगले आहे. नेहमी सर्वांसोबत चांगले बोलतात आणि सर्वांचे काळजी करतात. असेच काही दिवस निघून गेले. आता काही पण काम असले तर दिराला सांगायचे आणि दीर करायचा. कधी कधी मनात प्रश्न यायचा की ज्या गोष्टी नवऱ्याने करायला हव्या होत्या तो दीर करतो आणि नेहमी मला बाहेर घेऊन जातो, पण दिराचा पाठिंबा मिळाल्यामुळे मला सुद्धा चांगले वाटत होते.
पण एक दिवस मी रात्री झोपून असताना मला फोन आला. बघतो तर दिराचा फोन आला आणि दीर म्हणाला की वहिनी तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. मी म्हणाले काय झाले? तर दीर म्हणाले काही नाही, दादांचा अपघात झाला आहे, पण घाबराचे काही कारण नाही. या गोष्टी ऐकून मला तर धक्का बसला आणि माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. मी लगेच हॉस्पिटलमध्ये गेले. बघते तर नवऱ्याला फार लागले होते आणि त्यांच्याकडे बघून माझ्या डोळ्यात पाणी आले. दीर माझ्याकडे बघून म्हणाले की वहिनी तुम्ही रडू नका, घाबराचे काही कारण नाही, कारण दादांना जास्त लागले नाही. पण मला ते बघून आता फार वाईट वाटत होते. तेवढ्यातच डॉक्टर आले, त्यामुळे मी बाजूला उभे होते. दीर आणि डॉक्टर बोलत होते. त्यानंतर दीर नवऱ्याच्या काळजी करत होते. मला ते बघून छान वाटत होते, कारण नवऱ्याची आणि दीराचे फार भांडण झाले होते. पण आज दीर आपल्या दादाची जी सेवा करत होते ते बघून मला फार वेगळे वाटू लागले. त्यानंतर डॉक्टर गेले आणि दीराने मला आवाज दिला. मी विचारले की डॉक्टर काय म्हणत होते, तर दीर म्हणाले की त्यांना जास्त लागले नाही आहे आणि घाबराचे कारण नाही, फक्त 2 दिवस हॉस्पिटलमध्ये त्यांना ठेवावे लागेल. पण नवऱ्याकडे बघून मला फारच रडायला येत होते. त्यानंतर मी दीराला विचारले तर दीर म्हणाले की मी बाहेर बसून होतो, तर मला दादा ऑटोमधून उतरताना दिसला. तो फार हळूवारपणे चालत होता आणि जेव्हा बघितले तर त्याला लागले होते. मी त्याला विचारले काय झाले, तो सांगतच होता तर त्याला चक्कर आला. मी लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. त्यानंतर तुम्हाला फोन केला. आम्ही काही वेळ बोलत होतो. त्यानंतर मी नवराला विचारले तर नवरा म्हणाला मी ऑफिसमधून येत असताना अपघात झाला आणि मला लागले, पण मला त्यावेळेस थोडे बरे वाटत होते म्हणून मी ऑटो करून घरापर्यंत येऊ लागलो. पण घराजवळ येताच मला चक्कर आला आणि त्याच्यानंतर मला काहीच समजले नाही. जेव्हा माझ्या डोळे उघडले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. मी नवऱ्याला सांगितले की तुम्हाला दिराने हॉस्पिटलमध्ये आणले. आता नवरा दिराकडे बघत होता. त्या 2-3 दिवसात नवऱ्याची दिराने फार काळजी केली आणि त्यांना बघून मला फार चांगले वाटू लागले, कारण त्यांचे भांडण झाले होते आणि एकमेकांसोबत बोलत नव्हते, तरीसुद्धा आज आपल्या भावाबद्दल प्रेम बघून मला फार चांगले वाटत होते. त्यानंतर नवऱ्याला सुट्टी झाली, पण त्या दिवसानंतर त्या दोघा भावाचे बोलणे सुरू झाले. नवरा आणि दीर एकमेकांसोबत फार चांगले बोलतात, पण आता दीर अनेक ठिकाणी मला घेऊन जातो. त्यामुळे मनात प्रश्न निर्माण होत होता की मला बाहेर नेण्याचे काम नवऱ्याची होते, पण आता दीरच करत होते. पण आता दीर आणि नवरा एकमेकांसोबत फार चांगल्याने वागतात आणि त्यांच्याकडे बघून मला तसेच सासू सासऱ्यांना पण फार छान वाटते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.